नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, 100% या दिवशी देशातील 10 कोटी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात pm किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी हप्ता वितरित केला जाणार आहे आणि त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण हप्ता वितरित केला जाणार का, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती pm किसान योजनेचा 20वा हप्ता कधी वितरित केला जाईल. तेव्हा मित्रांनो, 20वा हप्ता शेतकऱ्यांना 18 जुलै 2025 रोजी वितरित केला जाणार आहे. 18 जुलै 2025 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे बिहार दौऱ्यावर जाणार आहेत एका किसान कार्यक्रमासाठी आणि हा कार्यक्रम बिहारमधील मोतीहारी या ठिकाणी होणार आहे. तर याच कार्यक्रमातून त्यांच्या हस्ते pm किसान योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, राहिला विषय नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 7वा हप्ता त्याचवेळी येणार का, तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्यासंदर्भात अजून कोणतीही अपडेट आलेली नाही. येत्या 2-3 दिवसात अपडेट मिळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.